चला तर मंडळी, आज आपण अगदी टम्म फुगणारी ज्वारीची भाकरी थापून कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी शेअर करणार आहे आणि ज्यांना भाकरी थापता येत नाही, भाकरी कशी थापावी ह्यासुद्धा टिप्स मी शेअर करणार आहे. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारी दळून आणताना चार किलो ज्वारी आणि एक किलो स्वच्छ धुतलेले तांदूळ घेतलेले आहेत, वाळवून घेतलेले. आणि असं मी पाच किलोचं दळण आणलेलं आहे आणि ते मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळताना पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं तर तुमची भाकरी पण तशीच व्यवस्थित होते, टम्म फुगते आणि पाहिजेल तशी थापता येते. त्यामुळे पीठ एकदम व्यवस्थित मळून मळून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण पीठ मळून घेऊयात. हे बघा, हाताने व्यवस्थित मिक्स करून आपण पीठ मळून घेतोय. जसजसं तुम्ही पीठ मळाल तसतशी तुमची भाकरी आणखीन छान होईल. त्यामुळे पीठ मळताना अगदी व्यवस्थित पीठ आहे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला पाहताना समजत असेल अगदी स्मूथ असं आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप कडकही नाही आणि खूप मऊही नाही, अगदी मीडियम असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि शेवटी काय आहे, भाकरी म्हणजे हा प्रॅक्टिसचाच भाग आहे. पहिल्यांदा कराल तर येईल, दुसऱ्यांदा कराल तर आणखीन चांगले येईल आणि जेव्हा तुमचा हात बसेल तेव्हा तुम्ही अगदी डोळे झाकून भाकरी कराल. आता इथे मी दोन भाकरीसाठी पीठ घेतलं होतं, तुम्ही बघू शकाल दोन गोळे झाले आपले आणि त्यातला इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने गोल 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 करून घ्यायचा आहे. हे बघा, आता लगेच भाकरी थापायची नाही, हा जो गोळा आहे थोडासा हातावर अशा पद्धतीने गोल गोल करून पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही गोल गोल करून पसरवून घेतला तर तुमची भाकरी अगदी गोलाकार अशी होईल आणि पटापटा अशी पुढे सरकेल. तुम्ही बघू शकता खाली थोडंसं पीठ पसरवून अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. हे बघा, आता अर्धी थापून झाल्यानंतर ही भाकरी आपण पुन्हा उचलायची आहे. हे बघा, हे बघा अर्धी थापून झालेली आहे. पुन्हा थोडंसं खाली पीठ पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ती जी भाकरी आहे ती व्यवस्थित अशी पसरेल. हे बघा, गोल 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 तुम्ही अशी थापून घ्यायची आहे. बघू शकता इथे मी तवा ठेवलेला आहे गॅसवर. हे बघा, पातळ अशी भाकरी थापून होते आपली, तुम्ही बघू शकता हवी तितकी पातळ आणि मोठी अशी आपली भाकरी होते. हे बघा, तुम्ही बघू शकता पातळ अशी थापून झालेली आहे. आता उचलताना अशा पद्धतीने उचलायची आहे आणि खालची पिठाची जी बाजू आहे ती वरच्या साईडला यायला हवी. हे बघा, तवा छान तापलेला आहे, हा चेक करायचा आणि मगच भाकरी टाकायची. हे बघा, पिठाची बाजू आपण वरच्या साईडला घेतलेली आहे अशी. पहिल्यांदा जर तुम्ही भाकरी करत असाल तर पहिल्यांदा छोटा गोळा घेतलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, एक मिनिटभर झाला की पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि भाकरी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर पीठ खूप जुनं नसावं. पीठ खूप जुनं असेल तरीसुद्धा भाकरी थापता येत नाही. आता एक दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता भाकरी आपण पलटी करून घेऊया मस्तच. आता आणखीन दोन तीन मिनटं खालची बाजू छान अशी शेकून घेऊयात. हे बघा, दोन तीन मिनटं झालेली आहेत. हे बघा, खालची बाजूसुद्धा छान अशी शेकून झालेली आहे. आता तवा बाजूला काढूयात आणि गॅसवर आपण ही भाज भाकरी आहे ती आपण शेकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने तव्यावर शेकून घेतली तरीसुद्धा चालेल. बघा, टम्म अशी भाकरी फुगते. हे बघा, मस्त अशी छान अशी आपली भाकरी फुगलेली आहे आणि अगदी पटकन होते ही भाकरी मस्तच. हे बघा, सारखी अशी सगळ्या बाजूनी आपण भाजून घेऊया. हे बघा, छान अशी ज्वारीची भाकरी आणि मस्त भाकरीचा ठेचा. आणखीन काय हवं? हे बघा, तुम्हाला दाखवते मी दोन भाकऱ्या केलेल्या आहेत. हे बघा, किती छान असा पापुद्रा सुटलेला आहे, आपण बघू शकता. हे बघा, मस्तच अगदी पातळ अशी झालेली आहे भाकरी. हे बघा, मस्तच. अशाच पद्धतीने तुम्ही भाकऱ्या करा आणि मला सांगा माझी रेसिपी कशी वाटली किंवा माझी सांगण्याची पद्धत कशी वाटली. हे बघा, दुसरी भाकरीसुद्धा तुम्हाला दाखवते, टम्म अशी फुगलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.